नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत साऊथ इंडियन नाश्ता उत्तप्पम. उत्तप्पम खायला मस्त लागतो आणि करायलाही अगदी सोपा आहे. तर मी उत्तप्पम इडलीच्या किंवा डोस्याच्या उरलेल्या पिठापासून बनवते. तर त्यासाठी मी इथे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि गाजर किसून घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये इडलीचं बॅटर घ्यायचं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि किसलेलं गाजर टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि टाकायची आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ घेतलेली आहे टाकायसाठी. त्यानंतर मी थोडासा रवा ॲड करते. रव्यामुळे खुसखुशीत खमंग असे होतात उत्तप्पम. मिक्स करायचं आहे. थोडं पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि खाण्याचा सोडा किंचित टाकायचा आहे, नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर तव्याला छान तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर उत्तप्पमचं बॅटर पसरवायचं आहे. उत्तप्पम करायला अगदी सोपा आहे, तर रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरून बघत असाल तर फॉलो करा. छान पसरवून घ्यायचं आहे उत्तप्पम. त्यानंतर त्यावर थोडासा कांदा, टोमॅटो आणि बारीक चिरलेला गाजर, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. झाकण झाकून 2 मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. चेक करायचं आहे. तेल लावून घ्यायचं आहे. पलटवून घ्यायचं आहे. उत्तप्पम छान दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घ्यायचं आहे.
उत्तप्पम छान शिजलेला आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. छान दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. काढून घेऊया प्लेटमध्ये. तर तयार झालेला आहे उत्तप्पम. आता उत्तप्पम तयार झालेला आहे. तर आता आपण चटणी करूया. चटणीसाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे थोडेसे आणि चणा डाळ थोडीशी भिजवून घेतलेली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मिरची, थोडासा आलं, एक लसणाची पाकळी, चणा डाळ भिजवलेली टाकून घेतलेली आहे. शेंगदाणे टाकलेले आहेत. कोथिंबीर टाकायची आहे. खोबरा किस टाकून घेते. थोडंसं जिरं टाकते. दही टाकायचं आहे एक चमचा. थोडं मीठ टाकायचं आहे आणि बारीक असं वाटून घ्यायचं आहे चटणी. तयार आहे आपली चटणी. तर उत्तप्पम सोबत चटणी छान लागते. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा. यूट्यूबवरून बघत असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.